प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. महाराष्ट्र सरकारने तिसऱ्या भाषेची सक्ती करणारा, अर्थात हिंदी भाषेची सक्ती करणारा जी आर रद्द केला आणि मराठी भाषिकांचा प्रचंड विजय झाला. मराठी भाषिकांचा हा प्रचंड विजय झाला म्हणून मराठी भाषिकांनी पाच जुलै रोजी वरळीमध्ये, मुंबईच्या वरळीमध्ये मोठा जल्लोषाचा मेळावा केला. त्या जल्लोष मेळाव्यामध्ये तुफान गर्दी जमलेली होती, समुदाय आलेला होता. संपूर्ण महाराष्ट्रात या मेळाव्याची चर्चा होती. या मेळाव्यामध्ये अनेक मान्यवरांनी उपस्थिती लावली होती जनसामान्यांसह. या मेळाव्याचं खास वैशिष्ट्य म्हणजे या मेळाव्यामध्ये कोळी गीतं आणि लोकगीतांवरती, मराठी गीतांवरती अनेक आजी माजी आमदार, लोकप्रतिनिधी, मुंबईच्या महापौर थिरकताना दिसल्या, ठेका धरताना दिसल्या. त्याच्यामध्ये सुषमाताई अंधारे सुद्धा होत्या. फुगडी खेळताना पाहिल्या, अगदी बेभान होऊन त्या फुगडी खेळत होत्या. अर्थात हा आनंद त्यांना कशाबद्दल झाला त्याचं त्यांना ठाऊक. मराठी भा मराठी भाषिकांच्या विजयाबद्दल त्यांना आनंद झाला की दोन ठाकरे बंधू एकत्रित आले म्हणून त्यांना आनंद झाला. अर्थात मराठी भाषिक या मराठी भाषिकांचा विजय झाला याबद्दल त्यांना आनंद होणं अपेक्षित आहे. तो तुम्हा आम्हाला सर्वांना झाला आहे. ठाकरे बंधू एकत्रित आले याहीबद्दल आपल्याला आनंद आहे. तसा आनंद सुषमाताईंना झालाय का हे महत्त्वाचं आहे. याबद्दल मला शंका आहे, कारण कालपर्यंत या दोन ठाकरे बंधूंपैकी एका ठाकरेंबद्दल सुषमाताई काय बोलत होत्या? पुन्हा पुन्हा ते वाक्य या ठिकाणी मी वापरणार नाही. उठ दुपारी वगैरे वगैरे ते शब्द मी या ठिकाणी वापरणार नाही. परंतु सुषमाताई अंधारे निश्चितपणे हे दोन ठाकरे बंधू एकत्रित झाल्या म्हणून झाले म्हणून आनंदित झाल्यात का, थोडी शंका आहे. अर्थात त्यांच्या आजवरच्या इतिहासाकडे जर आपण पाहिलं तर त्या यातूनही कोलांट उडी मारतील याबद्दल खात्री आहे. ज्या पद्धतीनं आंबेडकरी वस्त्यांमध्ये येऊन आंबेडकरी वस्त्यांमध्ये येऊन आंबेडकरी जनतेलाच बाबासाहेब समजावून सांगणाऱ्या, घसघशीत बिदागी घेऊन बाबासाहेबांबद्दल आम्हाला प्रवचन देणाऱ्या सुषमाताई देवा धर्मावरती त्यावेळेला टीका टिप्पणी करायच्या, टाळ्या वाजवण्यासाठी त्या टीका टिप्पणी राहायच्या.
देवी अंगात कशी आली वगैरे वगैरे. त्याच्यानंतर त्यांनी निष्ठा बदलली. आंबेडकरी जनतेनं मोठं केलं, पैशाच्याही बाबतीत मोठं केलं आणि नावाच्याही बाबतीत मोठं केलं. आंबेडकरी जनतेच्या आंबेडकरी नावावरती, बाबासाहेबांच्या नावावरती नाव कमवलं, पैसा कमवला आणि त्याच्यानंतर भरल्या पोटानं त्या उद्धव ठाकरे यांच्याकडे गेल्या. अर्थात तिथंही गेल्याच्या नंतर त्यांना इमाने इतबारे नोकरी करणं भाग आहे, राजकीय नोकरी त्यांनी ती केली. आणि मग कालपर्यंत बाबासाहेब समजावून सांगत असताना आंबेडकरी झोपडपट्ट्यांमध्ये येऊन, वस्त्यांमध्ये येऊन बाबासाहेब शिकवत असताना बिदागी घेऊन देवी धर्मावरती टीका केलेल्या सुषमा अंधारे इकडं मात्र उद्धव ठाकरे यांच्याकडे आल्याच्या नंतर, उद्धव साहेबांकडे आल्याच्या नंतर त्या देवीच्या आरत्या करू लागल्या, आरती करू लागल्या, पोळी भाजू लागल्या, पोळी लाटू लागल्या, पोळ्या लाटू लागल्या आणि त्याचे व्हिडिओ देखील ते त्यांच्या सोशल मीडियावर, ते त्यांच्या अकाउंटवर त्या स्वतः टाकू लागल्या. देवीची विटंब म्हणजे देवीला नावं ठेवणाऱ्या सुषमाताई देवीची आरती करण्यापर्यंतचा प्रवास, त्या देव देवाच्या संस्थानामध्ये जाऊन पोळ्या लाटणं काय वगैरे वगैरे हे सगळं त्यांनी दाखवलं. म्हणजे हा एक प्रकारे यू टर्न, प्रचंड मोठी अशी कोलांट उडी मारलेली होती त्यांनी. तशी उठ दुपारी असं म्हणणाऱ्या सुषमाताई राजसाहेबांबद्दल उद्या प्रचंड स्तुती सुमनं उधळतील यात काही शंका नाही. त्यांनी ते उधळावीत, कारण शेवटी सत्तेशिवाय शहाणपण नाही. सुषमाताईंना त्याची सवय झालेली असेल कदाचित आता, त्यामुळे त्यांनी ते राज ठाकरे यांचं कौतुक करावं, आमचं ना नाही त्याला म्हणणं. परंतु जसं त्यांना ठाकरे बंधूंच्या एक होण्याचा आनंद झाला तसं त्यांना एकदा तरी, फक्त एकदा तरी महाबोधी महाविहारच्या संदर्भात बोलताना ऐकायचं आम्हाला, दुःख व्यक्त करताना, मनुवाद्यांच्या विरोधात बोलताना ऐकायचं आम्हाला. बोलणार आहेत सुषमाताई? अहो, ज्या बौद्धांच्या जीवावर तुम्ही मोठ्या झाल्या, ज्या बाबासाहेबांच्या नावावर जीवावर मोठ्या झाल्या, त्या बाबासाहेबांच्या बौद्ध धम्माच्या अस्मितेवरती घाला घालत असताना ब्राह्मणवादी लोक, नफरतखोर ब्राह्मण तिथं घुसखोरी करून बसलेले असताना तुमच्या तोंडातून एक चकार शब्द बाहेर निघत नाही. अर्थात तुम्हाला माहीत आहे की तुमच्या शब्दाला केंद्रामध्ये किंवा केंद्रीय पातळीवरती कोणी दखल घेणार नाही, किंमत देणार नाही, म्हणून कदाचित तुम्ही बोलल्याही नसाल. एक वेळेला आम्ही ते मान्यही करू, परंतु सुषमाताई तुमचे जे सध्याचे राजकीय मालक आहे, सध्याचे म्हणतो कारण उद्या सकाळी भरोसा नाही, उद्या तुम्ही आणखी पक्ष बदलू शकता. जसं आजवर तुम्ही अनेक पक्ष बदलले, संघटना बदलल्या, विचारधारा बदलल्या, म्हणून सध्याचे जे तुमचे राजकीय मालक आहेत, नेते आहेत, सन्माननीय उद्धव साहेब, यांच्याकडे तर तुम्ही एखादी थोडं मागं लागा ना त्यांच्या, त्यांना बोला, उद्धव साहेब महाबोधी महाविहार ब्राह्मणांनी ब्राह्मणांच्या मगरमिठीतून सोडविण्यासाठी तुम्ही बोला. उद्धव साहेबांच्या शब्दाला किंमत आहे ताई, उद्धव साहेबांच्या शब्दाला किंमत आहे केंद्रामध्ये पण राज्यामध्ये पण. ते जर बोलले तर लढ्याला अधिक धार येईल. अहो एकटे आंबेडकर, प्रकाशजी आंबेडकर कुठं कुठं लढणार, कुठं कुठं लढणार? बाकी पैसे घेऊन आम्हाला आमच्या समाजामध्ये येऊन पैसे घेऊन भाषणं ठोकणारे आम्हाला अनेक भेटतील, पॉकेट घेऊन आम्हालाच आमचे बाबासाहेब सांगणारे अनेक भेटतील. बाबासाहेब असे होते, बाबासाहेब तसे होते, आणि नंतर पॉकेट घेऊन ते निघूनही जातील. परंतु आमच्या जगण्या मरणाचं, आमच्या सन्मानाचं, आमच्या अस्मितेचं काय, त्यासाठी कोणी लढणार आहे की नाही, त्याबद्दल कोणी आवाज उठवणार आहे की नाही? सुषमाताई, एक बहीण म्हणून, एक भाऊ म्हणून मी तुम्हाला एक नम्र विनंती करतो की तुम्ही तुमच्या नेत्याला उद्धव साहेबांना या प्रश्नावरती बोलायला लावा. मराठी भाषेसाठी जसे तुम्ही उद्धव साहेब सगळं वैर विसरून राज राजसाहेबांना बरोबरीला घेतलं, तसं बौद्धांच्या अस्मितेसाठी, महाबोधीच्या महाबोधी महाविहाराच्या अस्तित्वासाठी तुम्ही एक फक्त एक शब्द बोला, ब्राह्मणांनो महाबोधी महाविहारातून चालते व्हा, एवढा एकच शब्द बोला. बाकी तुम्ही आंदोलन करू नका, तुमच्याकडून त्या आंदोलनाची आम्हाला अपेक्षा सुद्धा नाही. अहो इथं आमचे दिवसा ढवळ्या मुडदे पडतात, आमच्या माय बहिणींच्या अब्रूवरती हा घाला घातला जातो, आमच्या लेकरांचे तरण्या बांड पोरांचे मुडदे पाडल्या जातात. खैरलांचे सारखे मोठे प्रकरण घडलं घाटकोपरच्या रमाबाई कॉलनीमध्ये, आमच्या नेम धरून आमच्या पोरांवरती अकरा मुलांवरती गोळ्या झाडण्यात आल्या. त्यावेळेला चकार शब्द तुमचे नेते बोलले नाही, एक आंदोलन साधं आंदोलन केलं नाही. आणि हो, तुम्हाला आठवून देतो, ते रमाबाई नगरमध्ये जे हत्याकांड घडलं ना, आता या या अकरा जुलैला त्याला अठ्ठावीस एकोणतीस वर्ष होतील. त्यावेळेला सरकार तुमचं होतं, म्हणजे तुमच्या नेत्याच्या महायुतीचं सरकार होतं. त्या महायुतीच्या काळात आमच्या अकरा जणांना नेम धरून पोलिसांनी मारून टाकलं. ते त्यावेळेला बोलले नाही, आता काय बोलणार आहे म्हणा, आता काय आंदोलन करणार आहे. परंतु एक आशा आहे, त्यावेळेला तुम्ही त्यांच्याबरोबर नव्हत्या म्हणून त्यांनी त्यांच्यामध्ये ते परिवर्तन झालेलं नव्हतं, पण आता तुम्ही त्यांच्याबरोबर आहात.
निश्चितपणे तुम्ही त्यांना परिवर्तित केलं असणार. जसं तुम्ही पैसे घेऊन, बिदागी घेऊन, म्हणजे मानधन घेऊन, त्याला आपण साध्या सोप्या शब्दात बोलूया, मानधन घेऊन आंबेडकरी वस्त्यामध्ये येऊन आंबेडकरी जनतेला परिवर्तित करत होत्या, समाज प्रबोधन करत होत्या, तसं तुम्ही निश्चितपणे तिथं उबाठा म्हणजे ठाकरे साहेबांच्या गटामध्ये जाऊन तिथंही त्यांनी परिवर्तनाचं काम केलं असेल ही आम्हाला आशा आहे. आणि जर या परिवर्तनाचे जर आम्हाला बघू द्या साहेबांमध्ये किती परिवर्तन झालं ह्या वेळेला, ते एक मी मगाशी म्हटलं, आताही बोलतो, त्यांनी आंदोलन करू नये, त्यांच्याकडून आंदोलनाची आम्हाला अपेक्षा नाहीच. फक्त एक शब्द महाबोधी महाविहाराच्या संदर्भात साहेबांना बोलायला लावा. ताई, खाल्ल्या मिठाला जागाल ना? आंबेडकरी समाजानं मोठं केलंय ना तुम्हाला, नावारूपाला आणलंय ना तुम्हाला. नीलम गोऱ्हेंना देखील आंबेडकरी समाजानंच मोठं केलं होतं, नावारूपाला आणलं होतं. त्याही नीलम गोऱ्हे आम्हाला सोडून गेल्या, उद्धव साहेबांकडे गेल्या. आता उद्धव साहेबांना सोडून त्या कुठं गेल्या? शिंदे साहेबांकडं. आता सध्या तुम्ही उद्धव साहेबांकडे आहे आहे म्हणून तुम्हाला विनंती आहे की ताई, उद्धव साहेबांना महाबोधी महाविहाराच्या संदर्भात बोलायला लावा, एवढी कळकळीची विनंती तुम्हाला करतो. बाकी काही नाही. जय भीम.
प्रिय क्रांतिमित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.